Namaste, I am Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण एप्रिलचा महिना तुमच्यासाठी कसा जातो, मेष ते मीन राशीपर्यंतच्या लोकांसाठी टॅरो कार्ड्स काय सांगतायत, या महिन्यात तुमच्यासाठी काय खास आहे त्याची चर्चा करूयात. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनल Subscribe केलं नसेल तर प्लीज Subscribe करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सुरुवात करूयात आता राशीचक्रातल्या पहिल्या राशीपासून, म्हणजेच मेष राशीसाठी. मेष राशीच्या लोकांसाठी हा महिना दोन वेगवेगळे कॉम्बिनेशन्स घेऊन येतो, जिथं तुम्ही एक फर्स्ट हाफमध्ये तुम्हाला इमोशनली बॅलन्स फील करा, इमोशन्स तुमचे खूप हाय असतील, इमोशनली तुम्हाला नवीन गोष्टी करायच्या असतील, नवीन प्रपोजल तुम्हाला येतील, नवीन रिलेशनशिप रिलेटेड काही चांगल्या गोष्टी घडतील. तिथेच दुसऱ्या बाजूला हा महिना तुम्हाला सांगतोय की तुम्हाला कोणतीही गोष्ट करताना तुमचं इंटेलेक्च्युअल, तुमच्या ब्रेनचा, तुमच्या लॉजिकचा उपयोग करायचा. तुम्हाला या महिन्यात लॉजिक आणि तुमचं इमोशन यांची सांगड घालून काम करायचं आहे. फायनान्शियल डिसिजन्समध्ये तुम्हाला प्रॉपर ॲनालिसिस करून काम करायचं आहे. जिथे जे गोष्टी तुम्हाला वाटतात की ह्या इझिली होऊ शकतील किंवा याच्यामध्ये जास्त काम करण्याची आवश्यकता नाही, त्या गोष्टींमध्ये सुद्धा तुम्हाला थोडं लक्ष देऊन काम केलं पाहिजे, तर तुम्हाला रिझल्ट चांगले मिळताना दिसत आहेत. जे यूथ आहेत, यूथ जनरेशन आहे, त्यांच्यासाठी हा टाईम खूप चांगला जाईल की ज्यांना नवीन मॅरेज प्रपोजल्स हवे असतील, मॅरिड लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर तिथे हे रिझॉल्व्ह होताना दिसत आहेत. या मंथमध्ये तुम्हाला पास्ट ओरिएंटेड न राहता फ्युचरिस्ट ओरिएंटेड राहून, ऑप्टिमिस्टिक राहून डिसिजन घ्यायचं, यावर तुम्ही फोकस करा तर तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. क्रीम कलरचा उपयोग आणि लाईट ऑरेंज कलरचा उपयोग या महिन्यात करा, तुम्हाला बेनिफिट्स मिळतील. वृषभ राशी म्हणजेच टॉरस. वृषभ राशीच्या लोकांना या पूर्ण महिन्यामध्ये नवीन इंटरव्ह्यूसाठी तुम्ही अप्लाय करत असाल किंवा नवीन एखाद्या गोष्टीसाठी काही अप्ले ॲप्लिकेशन करत असाल, जॉब चेंज करायचा आहे, बिझनेसमध्ये नवीन अपॉर्च्युनिटीज पाहिजे, अशा बऱ्याचशा गोष्टी असतील तर तिथे तुम्हाला थोडीशी सावधानी बाळगायची. जर तुम्हाला कळत नसेल की ही अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी बरोबर आहे, चुकीची आहे, किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये गोंधळ निर्माण होत असेल तर तुम्ही चेक करा की बा आपण या गोष्टीसाठी ॲप्लिकेबल आहोत का, या गोष्टी आपल्याला सूट होत आहेत का, त्याचे डिसएडव्हान्टेजेस ॲडव्हान्टेजेस काय आहेत, हे सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करून पुढे जाण्याची गरज आहे. या महिन्यात कुणावरही आंधळा विश्वास न ठेवता लॉजिकल तुमचं ब्रेन वापरून जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करा. या महिन्यात तुमचा वर्कलोड थोडा वाढताना दिसतोय, पण बरीचशी कामं तुमची पूर्णत्वाला पण जाताना दिसतात. वर्कलोडच्या कारणाने थोडा हेल्थमध्ये प्रॉब्लेम होताना दिसतोय, त्यामुळे हेल्थची काळजी घेणे या महिन्यात जास्त बेटर राहील. क्रीम कलरचा उपयोग करा, तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. मिथुन राशी म्हणजे जेमिनाइज.
जेमिनाईसाठी हा मंथ परफेक्ट आहे. नवीन गोष्टी, नवीन अपॉर्च्युनिटीसाठी चांगला मंथ आहे. Personal relation, personal happiness, professional relation, professional हॅपीनेससाठी हा मंथ चांगला आहे. या महिन्यात सगळ्या बाजूनी चांगल्या गोष्टी घडून येताना दिसतात. बऱ्याच टाईमपासून मंदावलेली परिस्थिती आता सुधारताना दिसतीये. एक नवीन सूर्या सूर्योदय तुमच्या लाईफमध्ये होतो. जुन्या चुकांना आता तुम्हाला अवॉइड करून पुढं जाण्याचा हा संदेश सांगणारा हा मंथ आहे. जेवढा तुम्ही फ्युचरकडे ऑप्टिमिस्टिक वेनी बघाल, नवीन गोष्टींकडे जेवढ्या चांगल्या पद्धतीने बघाल, तेवढं तुमच्यासाठी चांगल्या या महिन्यात ठरताना दिसतोय. जे लोक जॉब सर्चमध्ये आहेत, बिझनेसला एक्सपांड करण्याचा प्रयत्नात आहेत, त्या लोकांना पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतील. जे लोक प्रेग्नन्सी एक्सपेक्ट करत असतील त्या लोकांना सुद्धा हा मंथ चांगला आहे. ज्या लोकांची हेल्थ खराब होती त्या लोकांच्या हेल्थमध्ये ह्या महिन्यात सुधार होताना दिसतो. त्यामुळे ओव्हरऑल हा मंथ तुमच्यासाठी लकी आहे. येलो कलरचा उपयोग जेवढा जास्त कराल तेवढा तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. कर्क राशी म्हणजेच कॅन्सेरियनसाठी हा मंथ सुंदर आहे. या मंथमध्ये तुमच्या सगळ्या ड्रीम्स, तुमचं विशेस फुलफिल होताना दिसतात आणि त्या अशा पद्धतीने फुलफिल होतात की तुम्ही तुमच्या गरजा भागून तुम्ही डोनेशन्स करताय, चॅरिटी करताय किंवा चॅरिटी डोनेशन्स करणं हे तुमच्यासाठी या महिन्यात लाभदायक ठरू शकतं. या महिन्यात तुम्हाला चांगले प्रॉफिट्स होताना दिसतात. पर्सनल लाईफमध्ये सुद्धा एक हॅपी आणि सॅटिस्फाईड एन्व्हायरमेंट क्रिएट झाल्यामुळं तुमच्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी येत आहेत. जे लोक मॅरेज एक्सपेक्ट करत असतील त्या लोकांना या मंथमध्ये मॅरेजचे चान्सेससुद्धा आहेत. बऱ्याचशा अशा चांगल्या गोष्टी लाईफमध्ये होताना दिसतात. ओव्हरऑल पॉझिटिव्हिटीचं वातावरण आहे. या महिन्यात जेवढा जास्तीत जास्त तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करण्यावर, स्वतःच्या ग्रोथवर फोकस केलात तर जास्त चांगलं राहील. ग्रेटफुल राहणं तुम्हाला या महिन्यात खूप गरजेचं आहे. कंप्लेंट न करता जे मिळालं आहे, जेवढं मिळालं आहे त्यासाठी ग्रेटफुल राहा, तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. येलो कलर आणि व्हाईट कलरचा उपयोग या मंथमध्ये करा, तुम्हाला बेनिफिट्स मिळ बघायला मिळतील. सिंह राशी म्हणजेच लिओसाठी हा मंथ सक्सेस घेऊन येताना दिसतो. या मंथमध्ये बिझनेस ओरिएंटेड जी लोक आहेत किंवा ज्या लोकांना नवीन काही सुरू करायचं आहे त्या लोकांसाठी हा मंथ परफेक्ट आहे. न्यू बिगिनिंगसाठी हा मंथ परफेक्ट आहे. न्यू बिगिनिंग्स रिलेशनशिपसाठी असतील, न्यू बिगिनिंग्स तुमच्या वर्क फ्रंटवर असतील त्यासाठी हा चांगला. जे लोक प्रमोशन्स एक्सपेक्ट करत असतील त्यांना लोकांना प्रमोशन मिळताना दिसत आहेत. जे लोक मार्केटिंग फील्ड रिलेटेड आहेत आणि त्या लोकांना किंवा ज्यांचं टूर अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आहे त्या लोकांना सुद्धा या मंथमध्ये खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. या मंथमध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटीज ग्रॅब करण्यासाठी, नवीन गोष्टी संधी मिळवण्यासाठी तुम्हाला ट्रॅव्हल करावं लागू शकतं आणि हे ट्रॅव्हल सक्सेसफुल ठरताना दिसतंय. बिझनेस व्हेंचर्स तुमचे ग्रो करताना दिसत आहेत. तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज या मंथमध्ये वाढताना दिसत आहेत. आणि या मंथमध्ये एक प्रिकॉशन तुम्हाला घ्यायची, तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवायचं आहे. तुमच्या बोलण्यामुळे काही कामं बिघडत तर नाही आहेत ना, यावर फोकस करायचा. ओव्हरऑल हा मंथ तुमच्यासाठी जास्त चांगला आहे. लाईट ब्राऊन कलर आणि येलो कलर तुमच्यासाठी जास्त लकी राहील, यांचा नक्की उपयोग करा. कन्या राशी म्हणजेच वर्गोज, वर्गोसाठी हा मंथ न्यू बिगिनिंग्स घेऊन येताना दिसतोय. नवीन नवीन गोष्टींची सुरुवात होताना दिसते, नवीन एनर्जी येते. बऱ्याच टाईमपासून जी कामं रखडलेली आहेत, जी कामं नको आहेत किंवा जे लोक नको आहेत, जे रिलेशनशिप नको आहेत, त्यांचा आता दी एंड होताना दिसतोय. तुम्ही लाईफच्या त्या फेजवर आहात की जिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी नवीन प्रमाणे अनुभवायच्या आहेत. तुम्हाला हेल्थ बाबतीत नवीन डिसिजन्स घ्यायचे आहेत, तुम्हाला वेल्थ बाबतीत नवीन डिसिजन घ्यायचे आहेत, तुम्हाला रिलेशनशिप बाबतीत सुद्धा नवीन डिसिजन घ्यायचे आहेत आणि युनिव्हर्स तुम्हाला सपोर्ट करते. फक्त एकच गोष्ट तुम्हाला सांभाळायची की तुम्हाला रिस्क नाही घ्यायची. तुम्ही ट्रॅव्हल करू शकता, ट्रॅव्हल प्लॅन तुमच्यासाठी चांगले राहताना दिसतंय. तुम्ही एखादी नवीन गोष्ट सुरुवात करणार असाल, नवीन काही प्लॅन करणार असाल, नवीन मीटिंग्स तुम्ही या मंथमध्ये करणार असाल तर हा मंथ तुमच्यासाठी फेवरेबल जाताना दिसतो. या मंथमध्ये लाईट येलो कलर आणि व्हाईट कलरचा जेवढा जास्तीत जास्त उपयोग कराल तेवढा तुम्हाला चांगले रिझल्ट्स येतील. तुळा राशी म्हणजेच लिब्रन्स, लिब्रन्ससाठी हा मंथ एक एका बाजूनी ट्रान्सफॉर्मेशन घेऊन येतोय आणि बॅलन्स क्रिएट करायला सांगतोय. तुम्हाला जुन्या गोष्टींचा, जुन्या पद्धतींचा, जुन्या विचारांचा या महिन्यात त्याग केला पाहिजे तर तुमच्या लाईफमध्ये बॅलन्स क्रिएट होताना दिसतोय. ह्या मन हा मंथ तुम्हाला सांगतोय ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या नाही आहेत त्या गोष्टींना सोडून देणं आता आवश्यक आहे. एखाद्या गोष्टीला प्रयत्न करून सुद्धा आपल्याला यश मिळत नसेल तर त्या ठिकाणी थोडं थांबणं गरजेचं आहे किंवा त्या दुसऱ्या काही गोष्टी शिकणं गरजेचं आहे, दुसऱ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यावरून फोकस डायव्हर्ट करून तुम्ही दुसरीकडे फोकस करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला रिझल्ट चांगले मिळताना दिसतील. या मंथमध्ये हेल्थ वाईज तुम्हाला थोडी प्रिकॉशन घ्यायची आहे, पण ओव्हरऑल हेल्थसुद्धा तुमची ठीक होताना दिसते. इव्हेंच्युअली या महिन्यात सगळ्याच बाबतीत बॅलन्स क्रिएट होताना दिसतोय. तुमच्या लाईफमध्ये फायनान्सेस असतील, रिलेशनशिप असेल, तिथे बॅलन्स क्रिएट होताना दिसतो. या मंथमध्ये हायड्रेटेड राहण्याचा प्रयत्न करा आणि व्हाईट कलरचा जास्तीत जास्त उपयोग करा, तुम्हाला बेनिफिट्स बघायला मिळते. वृश्चिक राशी म्हणजे स्कॉर्पिओज. वृश्चिक राशीसाठी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींचा दी एंड करायचा आहे या मंथमध्ये. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचा दी एंड करायचा आहे, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये ज्या गोष्टी नको आहेत त्या गोष्टींचा दी दी एंड करायचा आहे, पण तुम्हाला तशी संधी मिळत नाही आहे. तर हा मंथ तुम्हाला ती संधी घेऊन येतो की जिथं तुम्ही सगळ्या जुन्या गोष्टी रॅपअप करू शकता आणि हे रॅपअप करण्यासाठी तुम्हाला इंट्रोस्पेक्शनची गरज आहे, तुम्हाला आत्मचिंतन करण्याची गरज आहे, तुम्हाला स्पिरिच्युअल टीचरची, तुम्हाला स्पिरिच्युअल गायडन्सची गरज आहे. या मंथमध्ये तुम्ही तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये ग्रो करण्यासाठी एखादं consultation बुक करणार असाल तर तुम्ही consultation घेऊ शकता. तुम्ही अशा लोकांकडे जाते तुम्हाला स्पिरिच्युअली गाईड करतील. या मंथमध्ये तुम्हाला तुमच्या हेल्थची प्रिकॉश हेल्थची काळजी घ्यायची, प्रिकॉशनरी मेजर्स तुम्हाला वापरायचं आहे. या मंथमध्ये कुणावरही आंधळा विश्वास ठेवायचा नाही, बॅकस्टॅबिंग होत नाही आहे का नाही याची चौकशी आपण अलर्ट राहायचं, त्या बाबतीत तुम्ही चौकशी करायची. या महिन्यात कोणत्याही गॉसिपमध्ये, लोकांच्या कोणत्याही निगेटिव्ह गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ नका, ते तुमच्यासाठी जास्त बेटर राहील. लाईट ग्रीन कलर तुमच्यासाठी या मंथमध्ये जास्त लकी ठरू शकतो. धनुराशी म्हणजेच Sagittarius धनुराशीच्या लोकांसाठी हा मंथ न्यू बिगिनिंग्स आहेत, नवीन स्ट्रेंथ आहे, नवीन होप्स आहेत, नवीन एनर्जी आहे, एक नवीन स्पिरिच्युअल एनर्जी आहे जी तुम्हाला हेल्प करते. या मंथमध्ये तुम्हाला तुमच्या कॉन्फिडन्स लेवलमध्ये इन्क्रीज होताना दिसतोय, फायनान्शियली तुम्ही ग्रो करताना दिसताय, नवीन अपॉर्च्युनिटीज तुम्हाला येत आहेत. पण ह्या अपॉर्च्युनिटीज, नवीन गोष्टी तुम्हाला कशा येत आहेत, तर तुम्हाला तुमच्या स्किल्सचा उपयोग करून तुम्हाला या गोष्टी मिळताना दिसतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्किल्सवर फोकस करायचा आहे. तुम्हाला तुमचा डेडिकेशन आणि तुमचे कमिटमेंट या दोन गोष्टींवर तुमचं सक्सेस अवलंबून राहताना दिसते. ज्या गोष्टी तुम्हाला हव्या त्या गोष्टीसाठी डेडिकेटेड राहा, त्या गोष्टींसाठी प्रयत्न करा, तुम्हाला रिझल्ट मिळताना दिसतोय. स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेससाठी, स्पिरिच्युअल ग्रोथसाठी हा मंथ तुमच्यासाठी जास्त चांगला आहे, त्यावर फोकस करा. युनिव्हर्समधून जो गायडन्स येतो त्यावर तुम्ही फोकस करा, तुम्हाला रिझल्ट चांगले बघायला मिळतील. धनुराशीच्या लोकांनी युनिव्हर्सकडून काही साईन येतात का, तुमचं इंट्युशन तुम्हाला काही गाईड करते का, यावर फोकस करणं सुद्धा गरजेचं आहे. येलो कलरचा जेवढा जास्तीत जास्त उपयोग कराल तेवढं तुम्हाला रिझल्ट चांगले बघायला मिळतील. मकर राशी म्हणजेच कॅप्रिकॉर्न्स. मकर राशीच्या लोकांसाठी हा मंथ इव्हेंटफुल असणार आहे. मेजर इव्हेंट तुमच्या लाईफमध्ये होताना दिसत आहे. रिलेशनशिप रिलेटेड काही चांगल्या गोष्टी तुम्हाला कळत आहेत. रिलेशनशिप तुमचं एका नवीन स्टेजवर जाऊ शकतं, मॅरेज कमिटमेंट होऊ शकतं, तुम्ही एखाद्या जजमेंटपर्यंत पोहोचू शकता. त्यामुळे आणि या जजमेंटसाठी, या गोष्टींसाठी युनिव्हर्स तुम्हाला फेवर करतं, एंजलचा तुम्हाला सपोर्ट आहे सपोर्ट आहे तुमचे डिवाइन गायडन्स तुम्हाला मिळतो, त्यासाठी ह्या गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या होताना दिसतात. करिअरमध्ये तुम्हाला एक चांगला सल्ला मिळू शकतो, नवीन गोष्टी करण्यासाठी, नवीन ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला चांगला सल्ला मिळू शकतो, त्यावर पण तुम्ही काम करणं गरजेचं आहे. या महिन्यात जुन्या चुका आपल्या होत नाहीयेत की नाही त्यावर फोकस करा. तुमचा इगो कुठे मध्ये येतोय का त्यावर फोकस करा. आणि जर या गोष्टी तुम्हाला जमल्या तर हा मंथ तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसतोय. व्हाईट कलरचा उपयोग आणि लाईट मरून कलरचं क तुमच्यासाठी जास्त लकी राहतील, तर दोन्ही कलरचा भरपूर उपयोग करा. कुंभ राशी म्हणजेच अक्वेरियससाठी हा मंथ ट्रॅव्हल प्लॅन्स घेऊन येताना दिसतो. ट्रॅव्हल होताना दिसतंय, कम्प्लिशन होताना दिसतंय, बऱ्याच टाईमपासून रखडलेली कामं पूर्ण होताना दिसत आहेत किंवा जे प्रोजेक्ट्स अपूर्ण राहिले होते त्यांना आता पूर्णत्वाकडे जाताना दिसत आहेत. पण हा मंथ फुलफिलमेंट आहे, कंटेनमेंट आहे, पण कुठेतरी मनामध्ये द्विधा राहू शकते, कुठेतरी काहीतरी कमी आहे यावर फोकस जाऊ शकतो. आणि आपण काय केलं पाहिजे, कोणत्या तरी दोन गोष्टींमध्ये तुम्ही अडकून पडू शकता, अशातली परिस्थिती होतीये. त्यामुळे मनाला जेवढं जास्तीत जास्त एका गोष्टीवर फोकस करायला सांगाल तेवढं तुमच्यासाठी जास्त चांगलं आहे. मनावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. मनाच्या रिलेटेड गोष्टी जर त्रासदायक ठरत असेल तर त्या रिलेटेड तुम्ही त्यावर योगा, मेडिटेशन करून कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न करा आणि या मंथमध्ये प्रॉपर एन्जॉय घ्या, कारण की बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये फुलफिलमेंटकडे जातात, कंटेनमेंटकडे जातात आणि तुमच्या मेंटल अनस्टेबिलिटीमुळे त्या गोष्टी खराब होऊ नयेत याची काळजी घ्या. रिलेशनशिपमध्ये एक पॉझिटिव्ह चेंजेस बघायला मिळताना दिसतात, त्यावर फोकस करा. मदत तुम्हाला अवेलेबल होते लोकांची, त्या मदतीकडे तुम्ही फोकस करा, त्यातून तुम्हाला रिझल्ट चांगले येताना दिसत आहे. या मंथमध्ये लाईट ग्रीन कलर जेवढा जास्तीत जास्त यूज कराल तेवढा तुमच्यासाठी जास्त लकी ठरेल. Last but not the least, Pisces. पायसेससाठी हा मंथ थोडासा अप्स अँड डाऊन्सवाला आहे, जिथं तुम्ही मेंटली खूप डिस्टर्ब आहात, तुम्ही मेंटली थोडे हतबल फील करताय, तुम्हाला situation out of the control गेलेत असं वाटतंय, पण तुम्ही त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे काही मनाचे खेळ आहेत. हे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये तुम्ही जेवढा प्रॉब्लेम तुमचा आहे आणि तो इमॅजिनेशनमध्ये जेवढा त्यामध्ये तफावत आहे. तुम्ही इमॅजिन करून करून तुमच्या प्रॉब्लेमला जास्त वाढवता, यावर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुमच्या आंतरिक गोष्टींना आणि बाह्य गोष्टींवर तुम्ही कम्पेअर करून तुम्ही एक सुवर्णमध्य साधला पाहिजे, हा सांगणारा हा मंथ आहे. या मंथमध्ये तुम्ही प्रेयर्सवर फोकस करा, तुम्हाला त्याची जास्त गरज पडणार आहे. या मंथमध्ये शंकराच्या मंत्रांचा जप करा, ओम नमः शिवायचा जप करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. आणि जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा व्हाईट कलरचा उपयोग करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. हे झालं मेष ते मीन राशीच्या लोकांसाठी टॅरो कार्ड्स काय सांगतात एप्रिलच्या महिन्यासाठी बघितलं आपण. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा आणि लाईक कॉमेंटसुद्धा करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग फॅक्ट्ससोबत, इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy, take care, bye bye.